ताईंनो, तर झाली का तुमची सकाळ? तर बघा आमची घेवड्याची भाजी बघा मस्त बाई अशी कोथिंबीर टाकलेली वरून एकदम एकदम रश्श्याची. आणि इथं चाललाय डबा भरायचा. तर काल होता रविवार आणि आम्हाला काल सुट्टी होती ना, आज आहे आमची शाळा. तर डबा भरणं चाललंय आमचं. तर बघा तुम्ही बघू शकता किती छान दिसती. आणि आमच्या इकडं खूप असा आभाळ आलेला आहे. तर बघा सांगितलेलं आहे की 2-3 दिवसानंतर पाऊस पडेल म्हणून. तर बघा इथं चाललाय डबा भरणं, मम्मी करते स्वयंपाक. मग नंतर ना थोड्या वेळाने जायचं शाळेत डबा भरून. तर बघा तुम्ही किती छान अशी वरण कोथिंबीर, एकदम गावरान घेवडा, घेवड्याची भाजी आहे ही, बघू शकता बघा. डबा इथं डबा भरलाय, पाण्याची बॉटल, डबा भरायचा आहे. तर बघा कसा आवडला आजचा मोमेंट नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि Poornima होमला सबस्क्राईब करा. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.